नमस्कार मंडळी, पुरणपोळीचा स्वयंपाक असो किंवा वरण भात, ताटामध्ये आळूची वडी ही असतेच. पण आज आपण अगदी वेगळी, हटके, जास्त बेसन पिठाचा वापर न करता ताज्या हिरव्यागार मटारचा वापर करून खमंग तितकीच कुरकुरीत आत्तापर्यंत अशी मटारची अळूवडी कोणीही बनवली नसेल, चवीलाही एकदम भन्नाट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी 5 ते 6 आळूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, पानं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. तर सर्वात आधी आपण याच्या शिरा मोडून घेऊया. तर एक पान मी असं पोलपाटावर ठेवून घेतलेलं आहे. आता चाकूच्या साहाय्याने याची शीर आपल्याला कट करायची आहे. हे बघा, शीर काढून झाल्यानंतर यावरती आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांच्या शिरा मोडून घेऊया. तर इथे आपले सगळ्या पानांच्या शिरा मोडून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही पानं थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी ताजा सोललेला मटार घेतला आहे. मटार मी स्वच्छ धुवून घेतला आहे. तर सर्वात आधी आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मटार आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर 9 ते 10 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं घालायचंय, 1 चमचा जिरे घालायचंय आणि मुठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि एक छोटी वाटी पाणी यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मटारची पेस्ट भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय, पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा तीळ घालायचे आहेत, चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण आळू मटरची वडी बनवतोय. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. वडी बनवायला घेऊया. तर इथे एक पान मी पोलपाटावर ठेवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. मिश्रण लावून झाल्यानंतर हे पान आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर यावरती पुन्हा आपल्याला मिश्रण लावून घ्यायचंय. त्यानंतर या बाजूने देखील आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय. इकडनंही फोल्ड करायचंय आणि यावरती सुद्धा आपल्याला मिश्रण लावून घ्यायचंय. मिश्रण लावून झाल्यानंतर हे पान आपल्याला अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचंय. हे बघा, हे बघा, आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या बनवून घेऊया. तर इथे आपल्या आळूच्या पानाच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये गुंडाळ्या ठेवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी सुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता ही चाळणी आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे.
तर मंडळी, अगदी नवीन रेसिपी आहे. कुठल्याही क्षणी तुम्हाला जरा देखील आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या 10 ते 15 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे आपल्या वड्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या वड्या थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या सगळ्या वड्या छान अशा थंड झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तेलामध्ये छान अशा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला वड्या घालायच्या. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम वरतीच आपल्याला या वड्या कुरकुरीत होईपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या. वड्या आपल्या एका बाजूने छान भाजून झाल्या की याला पलटी करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण ह्या वड्या पलटी आलटी करत सगळ्या बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या सगळ्या बाजूने छान अशा कुरकुरीत भाजून झालेल्या आहेत. काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली वेगळी हटके अशी आळू मटार वडी बनून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.